नमस्कार मित्रांनो, आपण आज आलो आहोत अक्कलकोटला. इथं बाळप्पांचं मठ आहे. आपण या बाळप्पांच्या मठामध्ये आपण आता आत जाणार आहोत. आपण आता मठामध्ये आत एंट्री करत आहोत. ही जे लादीवरती तुम्हाला सफेद चौकोन दिसत आहे याच्यामध्ये स्वामींची पावलं आहे.
स्वामींची पावलं या
तुम्हाला मध्ये मध्ये दाखवेन तुम्हाला कुठे कुठे पावलं आहे ती व्यवस्थित. तुम्ही या फरशीमध्ये जिथं बघत आहात तिथं फुलं ठेवलेले आहेत, तिथं स्वामींची पावले आहे. नीट निरखून बघायला लागतात. तुम्ही मठाच्या आतलं हे बांधकाम बघू शकतात, खूप छान आहे. अर्ध दगडी आहे तर अर्ध लाकडी आहे. या इथं फरशीमध्ये बघा फ-, पावलं आहे स्वामींची. बाळप्पांच्या या मठामध्ये पण महाप्रसादाचा कार्यक्रम चालू असतो. तुम्हाला इथेही महाप्रसादाचा लाभ घेता येईल.
आणि आतमध्ये एक रुद्राक्ष ठेवण्यासाठी आतमध्ये गाभाऱ्यामध्ये नागाचा कोंड आहे. आतमध्ये नागाचा कोंड म्हणजे बाळाप्पा महाराज यांची समाधी आहे. बाळाप्पा महाराज बाळाप्पा महाराजांचे शिष्य गंगाधर महाराज, गंगाधर महाराजांचे शिष्य गजानन महाराज, गजानन महाराज आणि गंगाधर महाराजांची समाधी आहे. त्यांचा गुरु शिष्य पलीकडे रामाचं मंदिर आहे. राम लक्ष्मण सीता
या खुर्चीवर जो फोटो दिसत आहे तो श्री बाळप्पा महाराजांचा फोटो आहे.
इकडे बाजूला महाराजांचं शेतघर आहे. स्वामींनी तीन
आणि जे खांब्यांवरती जे फोटो दिसत आहे बाकीचे ते सर्व स्वामींचे फोटो आहे, बऱ्यापैकी स्वामींचेच फोटो आहे.
असं एक विशेष मंदिर आहे. आणि सकाळी सूर्यास्त सूर्योदय दोन्ही टाइम आपल्याकडे आंघोळ करतो, सकाळ सकाळी आणि संध्याकाळी. म्हणजे पुढचा भाग सूर्योदय भाग आहे. दोन किलोमीटर अंतर आहे. इथं गजानन महाराज यांची समाधी आहे. गजानन महाराजांची आहे गंगाधर. स्वामींनी सांगितलं की बाळाप्पा महाराजांना पंढरपूर यात्रेसाठी येणाऱ्या जाणाऱ्या.
स्वामी आहे आणि तिथं वेद मंदिर, चार वेद आहेत. हा, वेद वेद हा ते कोपऱ्यात वेद मंदिर आहे. असं एक विशेष मठ आहे. आपण चाललो. खूप जुना वाडा आणि ही जागा ही जागा भगवान परशुराम महाराज महाभारतात त्यांचा पूर्वीचा महा आश्रम होता. असं एक विशेष मंदिर आहे.
एकशे तेवीस वर्ष झाली.
या कधी आलात ना तुम्ही अक्कलकोटला?
हो, येणार आहेत ते. आम्ही जाणार आहोत परत मुंबईला.
कुठे आलात तुम्ही? मुंबईला? त्यांना का सोडून?
त्यांना यायला नाही जमलं यावे, आम्ही लवकरच येऊ दोघे. चालेल चल.
मठाच्या मागच्या भागात महाप्रसादाचा कार्यक्रम चालू असतो. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा.